खूप येतात. माझा ॲक्च्युली मगाशी फोन हँग झाला होता, कारण मला मी इंस्टाग्राम ओपन केलं की हँगच होतो. इतक्या इतक्या स्टोरीज आहेत आणि इतक्या लोकांनी फर्स्ट डे फर्स्ट शोपासून स्टोरीज टाकायला सुरुवात केल्या आहेत. पण भारावून जायला होतं की मला असं वाटतं की हे निव्वळ दिघे साहेबांवरचं प्रेम आहे लोकांचं, जे इथून पुढची शंभर वर्ष सुद्धा राहीलच इतकं काम दिघे साहेबांनी केलं. आणि मला असं वाटतं की त्यांची पुण्याई, त्यांचा आशीर्वाद या चित्रपटाला लाभल्यामुळेच आपण सगळे हे यश बघतोय, हे निर्विवाद आहे.
आणि मलाही असं वाटतं की आजपेक्षा अजून काही दिवसांनी Prasad Oak यांना गाठणं कठीण होणार आहे, कारण आपल्यावर शुभेच्छांचा एवढा पूर येणार आहे की आपल्याला खरंच भेटायला मिळणं हे फार दुर्मिळ होईल असं आम्हा सगळ्यांना मनोमन वाटतं आणि असंच व्हावं. त्यामुळे इतक्या उत्तम भूमिकेमध्ये Prasad Oak यांना बघायला मी त्यांच्याबरोबर काम केलेलं असूनही आम्ही उत्सुक आहोत. त्यामुळे तुमची उत्सुकता तर मी जाणू शकतो.